नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मौजमजेसाठी महागडे मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्याला अटक. मौजमजेसाठी महागडे मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्यास गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने सापळा रचून अटक केली. पोलिसांनी त्यांच्याकडून 1,00,063 रुपयांचे महागडे 9 मोबाईल जप्त केले. आदित्य विजय शिंदे, राहणार आनंदवल्ली, नाशिक असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रमेश सोमनाथ मोंढे हे 19 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4:30 ते 5:30च्या दरम्यान गंगापूर रोड, बेंडकुळी नगर येथे MI Kasa या नावाने बांधकाम चालू असलेल्या इमारतीच्या पार्किंगचे प्लास्टर करीत होते. त्यावेळी पार्किंगमध्ये चार्जिंगला लावलेले रेडमी कंपनीचा व टेक्नो कंपनीचा मोबाईल चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी रमेश मोंढे यांनी 23 सप्टेंबर रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार गंगापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक भारत पाटील व गुन्ह्यातील मोबाईल चोरी करणाऱ्या संशयित आरोपींचा शोध घेत होते. या पथकातील अंमलदार सोनू खाडे व गोरख साळुंके यांना मोबाईल चोरी करणारा संशयित आरोपी आनंदवल्ली ब्रिज परिसरात असल्याची माहिती मिळाली होती. ही बाब त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांना सांगितली. त्यांनी गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक भारत पाटील व पथकाला आरोपी ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून संशयित आदित्य शिंदे यास ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपास हवालदार महाले करीत आहेत. संशयित आदित्य शिंदेसोबत आणखीन एक तरुण असून त्याचा शोध सुरू आहे. आदित्यने इतर मोबाईल कोठे चोरी केले याबाबत तपास सुरू केला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.